ही बघा मेथीची भाजी मला खूप आवडते. आव बेटा.
मम्मा, ऐक ऐक.
हा, बोल बोल.
अगं अगं, मला माझ्यानी अगं एवढी मोठी बंदूक दिली आणि तुला त्यांनी छोटी बंदूक दिली.
हो रे बाळा, खरंच. तर ही आहे मेथीची छोटी भाजी, म्हणजे ही भाजी फ्रेशच भेटते. तर ही आणली त्यांनी आज मेथीची भाजी. ही मला खूप आवडते, त्यामुळं ते दिसले ना तर नक्की घेऊन येतात. तर 2-3 वर्ष तर मी बिलकुल नाही खाल्ली, पण आता इकडे भेटायली त्यामुळं घेऊन यायली येताना. तर हे बघा, अशी जुडी खोलल्याच्या नंतर अशी थोडीशी साफ करायला थोडी मेहनत लागते हिला, कारण हे असं काढावं लागतं ना, हे असं काढावं लागतं सगळं पूर्ण. तर धुतल्याच्या नंतर ते सगळं वरती येतं, पण मी साफ. तर ही 50 रुपयाच्या 5 जुड्या,
मोठी बंदूक बघ.
15ला एक बोलत होते, पण हे बोलले 50च्या द्या 5, तर 50च्या 5 दिल्या. तरी भाजी कोणाकोणाला आवडते? मला तर खूप आवडते, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडते. तर मी आज बनवणार आहे ही भाजी त्यांना, आणि योगेशला बनवणार आहे मच्छी. तर त्यामुळं चला मी आता साफ करून घेते. खूप छान आहे असं एकदम. हे बघा किती नाजूक असं पान आहे, एकदम असं नाजूक आहे. हे काय ना थोडीशी असं काय असं तर बघायचं आणि धुवायचं, एकदम चकाचक होतं. आणि साईडचं थोडं थोडं कट करायचं. एकदम कवळं आहे ते, एकदम कवळं.
मी एवढा
हे बघा असं. अरे बापरे, माझा बाबू लय खेळला आहे ना. मग भाजी साफ करू लागतो का मला? ओके, बाबू पण मला भाजी वगैरे साफ करू लागतो. तुला आवडते ना भाजी? ही भाजी आवडते का नाही तुला? <laughs> त्याला पण आवडते, पण त्याला आज मच्छी आहे त्यामुळं. तर नक्की कमेंटमध्ये सांगा ही भाजी कोणाकोणाला आवडते. चला तर मग मी आता भाजी साफ करून घेते.
मला लागत नसले, असं कसं घसरते पाय.
पाय घसरतंय?
लागत नसते.
हां, अरे बापरे, अरे बापरे, बघा योगेश, योगेश, अरे वा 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 वा, योगेश लयच भारी योगा करते. हा, अ अ अ <laughs> योगेशच्या नखरे बघा. बघा कसा योगा करते भारी. वा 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 वा, छान. उड्या कशा मारतात रे रस्सीवरच्या? तिथे तिथे त्याच्यावर उड्या मारून दाखव.
त्याला लय आवडते तसं करायला. मी योगा करायला घेतला की योगेश परेशान करते, ते बी करते.
असं उडी मारायची.
हा, तशी उडी मारायची. किती घाम आलाय आता दाखव.
असं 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 केलं की उडी मारायची.
आणि तुला असं येते ना, असं पायावर पाय ठेवायचं, असं सूर्यनमस्कार. बघा.
असं.
हा, असंच बघ. तुला कोणी शिकवलं रे?
असं.
बघा कसा आगाऊपणा करते, लय करते मस्ती, योगा करते.
असं करतो.
ते काय रे बाळा, कोणतं आहे ते? नको मग आता हात पाय दुखतात, राहू दे.
असं उलट करायचं आणि असं करायचं, असं उलट करायचं आणि असं करायचं.
हा.
हा.
अरे बापरे, किती छान करतो माझा बाबू योगा ना, है ना? चला मग.